विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर भीषण अपघात अज्ञात वाहनाच्या धडकेने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू विसरवाडी आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील बोदवड फाट्याजवळ एका दुर्दैवी अपघातात भरडू गावातील ग्रामपंचायत सदस्य तरुणाचा जागीच मृत्यू झाला दिनकर हे मू वसावे व त्रेचाळीस असे मृत तरुणाचे नाव असून अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात झाला स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दिनकर वसावे हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एम एक्क्याण्णव बासष्ट ने विसरवाडीहून आपल्या मूळ गावी भरडू येथे परत जात होते त्याचवेळी एका अज्ञात आणि वेगाने येणाऱ्या वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक धडक दिली ही इतकी भीषण होती की दिनकर वसावे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळतात विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि पोलीस निरीक्षक देवीदास वडगुले यांच्यासह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे पाठविण्यात आलाय या अपघातामुळे परिसरात हडहड व्यक्त होत आहे विसरवाडी पोलीस या अज्ञात वाहनाचा आणि चालकाचा शोध घेत असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत सम्राट व्ही सेवन न्यूज साठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट